मायाबीन माया घरचं बुटगं काऊन झोपून आहे रे बाबा? सकाळचे 10 वाजून गेले, सगळे लोक उठून म्हणलं वावरात चालले आहे कामाले. माया घरचं बुटगं म्हणलं मस्त झोपून आहे. आपा, अगं आपा, मायाबीन का झालं रे बा? बुट गेले काही गेला तर नाही म्हणलं वरतं. आपा, अ आपा, अरे का झालं म्हणलं आपा? हा, काऊन उठायचं काही पताच नाही आज. दररोज म्हणलं तू 5 वाजता सकाळी सकाळी उठून जातं, आज काऊन इथं 10 वाजून गेले सकाळचे, काऊन का झालं?
<coughs> अबे लेका झबऱ्या, पायट पायट 3 वाजेपासून ते म्हणलं डोकं दुखणं, ते हातपाय दुखणं म्हणलं चालू झाले आहे. ते म्हणलं काही चांगलं लागून नाही राहिला, ताप आल्यासारखं ते तब्येत खराब झाली म्हणलं माईवाले. तू एक काम कर, तू जा म्हणलं ते तालुक्यामध्ये एक मेडिकलमधून म्हणलं मस्त दवाई आण बरं माझ्यासाठी, ते डोकं दुखाची आणि ते हातपाय दुखाची. हा जा लवकर.
आपा आज मला शांताराम काकाच्या वावरात ते फवारणी मारायला जायचं आहे म्हटलं गव्हावर, तर मायवाला काही जाणं जमत नाही म्हणलं तालुक्यामध्ये. तर एखाद्यापाशी म्हणलं आपल्या गावातल्या माणसापाशी कोणापाशी पैसे देऊन देईन मी, न गोळ्या बोलून देईन म्हणलं तुझ्यासाठी, ठीक आहे ना?
<coughs> अबे लेका, कोणावर कसा विश्वास ठेवू बे? कोणत्या गोळ्या आणून घेईन लेका. हा गलत सलत गोळ्या आणल्या, मी मायबीन खाऊन घेईन ते गोळी म्हणलं न मरून फरून गेलो तो लेका. हा तू सांगतो म्हणलं स्वतः, तूच जा म्हणलं त्या तालुक्यामध्ये, दुसऱ्यापाशी पैसे देऊन लेका गोळ्या बनवतो का बे? हा काही झालं म्हणलं कमी जास्त मला तर.
आपा आता मी ना आंघोळ नाही केली काही नाही, आता म्हणलं तालुक्यामध्ये जायचं आहे तर ऑटोने आहे म्हणलं जाले. हा तर मग कसं जाऊ म्हणलं मी, पैदल जाऊ काय तुझ्या गोळ्या आणाले?
<coughs> अबे लेका झबरू, त्या बस स्टॉपवर जा बे, तिथं उभा राहायचो. हा कोणाची ना कोणाची गावातली गाडी येतेच म्हणलं, त्याच्यावर म्हणलं 2 टांगा टाकजो न जाजो म्हणलं ते तालुक्यामध्ये, नाही तर बस भेटतेच म्हणलं. हा जा लवकर, नाही तर म्हणलं जास्त होते म्हणलं माईवाली तब्येत, जा लवकर.
ठीक आहे बाबा, तू काही कल्ला करू नको, जातो म्हणलं बाबा एखाद्याची गाडी पाहतो, त्याच्या गाडीवर म्हणलं 2 टांगा टाकतो, जातो म्हणलं तुझ्यासाठी गोळ्या आणाले. हा आता पहिला आंघोळ करतो, ते कपडे वपडे घालतो मग निघतो.
<coughs> हो जा म्हणलं झबरू, ते आंघोळ वांघोळ कर, नाश्ता वास्ता असन तर नाश्ता करून घे, नाही तर जेवण करून घे म्हणलं ना, मस्त कपडे घाल ना जा लवकर, लवकरात लवकर ये म्हणलं ते गोळ्या घेऊन, नाही तर मायवाला काही खरं नाही म्हणलं आज, जा लवकर. ते का झालं का डेनी बुडा? हा काही म्हणलं 2 दिवसापासून म्हणलं घराकडे आलाच नाही म्हणलं मायावाल्या तू, काहून का झालं? <coughs> अगा का सांगू का तुकाराम, महाबीन म्हणलं पायट पायट 3 वाजेपासून म्हणलं जे म्हणलं हिवताप, ते डोकं दुखणं, ते हातपाय म्हणलं जे दुखू राहिले आहे, तर महाबीन म्हणलं चांगलंच नाही लागू राहिला माणसाले, का झालं ना का नाही <coughs> माहित नाही. अगं आता मग डेनी बुडा, माय एवढी तब्येत खराब आहे तुझीवाली, आता मग दवाखान्यात कोण नाही गेला? ते तुझ्या घरचं म्हणलं नातू कुठं आहे म्हणलं तुझ्यावाला? हा ते पोट्ट झबरो, हा त्यानं नेलं नाही का तुला दवाखान्यात? कुठं आहे म्हणलं तो?
अबे लेका झबऱ्या, माबी डेनी बुडा म्हणलं एवढा बिमार पडला आहे, तू का करू राहिला बे? नेनं म्हणलं त्या बुड्याला नेनं दवाखान्यात नेनं, मरून परून गेला लेका तर तुझीवाली सापत होईन. हा लग्न भग्न व्हायचं आहे लेका तुझीवालं, नेनं त्या बुड्याला नेनं दवाखान्यात नेनं.
तुकाराम आपा माझ्या घरच्या बुड्याले म्हटलं दवाखान्यात चाल, तर माझ्या घरचं बुडकं म्हणते त्या तालुक्यामध्ये जाऊन म्हणते गोळ्या चाल म्हणते मेडिकल मधून. हा लय वेळ म्हणलं हा दवाखान्यात चाल दवाखान्यात चाल, तर ऐकतच नाही माईवाली गोष्ट.
हो का डेनी बुडा, झबरू तर म्हणते तुले दवाखान्यात चाल म्हणे म्हणते, मग गेला कोण नाही तू? अरे तुकाराम कायले म्हणलं ते आता खर्च पाणी करावं म्हणलं जास्त. हा जास्त तर तब्येत खराब आहे नाही माईवाली, मेडिकल मधून गोळ्या आणल्या तर आराम पडून जाते. पहिलेच म्हणलं माणसापाशी पैसा पण नाही, झबरूचं लग्नच व्हायचं आहे, हा तर पैसा तर लागन ना, म्हणून म्हणलं जास्त काही पैसा खर्चावं नाही. अगा पण डेनी बुडा पैशाकडेच पाहिशीन का? हा मायाबीन दिवस नाही राहिला आणि मरून फरून गेला तर पैसे काय करतो? हा चाटशीन का म्हणलं त्या पैशाले? हो बेले का झबऱ्या, घेऊन जा म्हणलं तुझ्या घरच्या बुड्याले. अरे नाही म्हणलं तुकाराम, कायले म्हणलं, हा आता त्याच्यापाशी म्हणलं गोळ्याच बोलून देतो ना झबरूपाशी. जा म्हणलं झबरू, जा लवकर, हा त्या गोळ्या आणून घेतो लवकर ये, हा जा लवकर.
ठीक आहे म्हटलं बापा, आता म्हणलं एवढे जण समजू राहिले तुले दवाखान्यात जा दवाखान्यात जा, तर तू काही समजायला तयार नाही, तर आणून घेतो म्हणलं गोळ्या. ठीक आहे म्हणलं तुकाराम बापा, जातो म्हणलं गोळ्या आणाले.
ठीक आहे झबरू, आता तुझ्या घरचा बुडकं म्हणलं मानतच नाही दवाखान्यात यासाठी, तर आता जा म्हणलं गोळ्याच आणून घे त्यासाठी, जा लवकर.
अहो लायने पाटील, ओ लायने पाटील आहे का हो घरी आहे का म्हटलं लायने पाटील?
का झालं बिले का झबरू, कायले कल्ला करू राहिलाय? हे का वय बे, कुठं चालला म्हणलं कोट वोट घालून? हा पोरगी पाहिले तर नाही चालला?
अरे कुठं म्हणलं मोठे पाटील, पोरगीनं पोरगी पाहिले जात बसता बाबा, पोरी पाहिले जा तिथं म्हणलं पोरीचे मायबाप म्हणलं घराकडे वापस पाठवून देते बाबा. न काय म्हणलं पोरगी पाहिले जा, हा पोरी पाहणंच बंद करून दिलं मी ना आता मागच्या वर्षीपासून. आता काय पोरगी पाहणं नाही पाहणं नाही, लग्नच नाही करत.
हो बेले का झबऱ्या, मग कोट वोट घालून म्हणलं पावडर वावडर क्रीम फिरीम लावून म्हणलं चालला कुठं बे?
अहो मोठे पाटील आता तुम्हाला काय सांगू, माझ्या घरच्या बुडग्याची म्हणलं पहाटेच्या 3 वाजेपासून म्हणलं तब्येत खराब झाली आहे. ते डोकं दुखणं हातपाय दुखणं हिवतापापासून म्हणलं परेशान झाला म्हणलं माझ्या घरचं बुडकं. तर त्याच्यासाठी म्हणलं ते मेडिकलमधून तालुक्यात जातो, मेडिकलमधून म्हणलं ते गोळ्या बोळ्या आणून घेतो म्हणलं.
अबे त्याला का जबऱ्या, मग मेडिकल मध्ये कोण नाही गेलं बे? इकडं माझ्या घरी काय आला म्हणलं तू, मग काही काम होतं का?
अहो मोठे पाटील काम होतं तेव्हाच म्हणलं तुमच्या घरी आलो ना बाबा, कामच आहे. लाईने पाटील आहे का घरी? लाईने पाटलासोबत काम आहे.
अबे ले का जबऱ्या, आता लाईने पाटलाला सांगितलं का मोठे पाटलाला सांगितलं, सारखंच आहे ना? सांग म्हटलं कोणतं काम होतं?
अहो मोठे पाटील मी का म्हणतो, ते म्हणलं बसस्टॉपवर गेलो होतो, ते म्हणलं गाड्या वाड्या काही आहे नाही म्हणलं तालुक्यामध्ये जायले, ते बस बी सुटून गेली, ऑटोही नाही आहे. तर मायवाला म्हणणं असं आहे का लाईनी पाटील जर असेल बा तर गाडी मागून घेतो म्हणलं, पेट्रोल टाकतो म्हणलं त्याच्यात 50 रुपयाचं न घेऊन जातो म्हणलं गाडी.
गाडी पाहिजे का? तर ते गाडीवाडीचा मॅटर काही आपल्यापाशी आहे नाही, आपल्याला काही जमत नाही ते गाडीवाडी चालवणं बी, ना आपल्या काही बच्चं काम आहे नाही. ते म्हणलं तू लाईनी पाटलालेच विचार.
अहो तर मोठे पाटील, मी तुम्हाला पहिलंच तर सांगितलं का हे तुमच्या बच्चं काम नाही बा, मला लाईने पाटलासोबतच काम आहे. तर तुम्ही काय म्हणे लाईने पाटील असो का मोठे पाटील असो, तर घ्या म्हणलं. आता तुम्हाला सांगितलं, तुम्ही म्हणता बच्चं काम नाही, तर कुठे आहे म्हणलं लाईने पाटील?
अरे का झालं म्हणलं झबरू, कुठं चालला बे?
अहो काही नाही म्हणलं लाईने पाटील, थोडंसं म्हणलं गाडीचं काम होतं, तर भेटन का म्हणलं गाडी? येतो म्हणलं अर्ध्या एका घंट्याचं वापस. पेट्रोल टाकून देईन म्हणलं तुमच्या गाडीत. भेटन का गाडी? खाली आहे का गाडी?
अबे हो खाली आहे म्हणलं गाडी, पण चालला कुठं तू?
अहो लाईने पाटील, ते थोडंसं म्हणलं औषध आणायचे आहे म्हणलं माझ्या घरच्या बुटक्यासाठी तालुक्यावरून, म्हणून आता गाड्या पाड्या काही ऑटो फॅटो काही बस फस म्हणलं सगळी सुटून गेली, तर आता काय करावं म्हणलं, तर चला म्हणलं तुमच्याकडे लाईन पाटलाची गाडी मागून घ्या म्हणलं, म्हणून तुमच्या घरी आलो बा. भेटन का गाडी?
ठीक आहे म्हणलं जबरू, घेऊन जा म्हणलं, बाहेरच आहे म्हणलं गाडी, घेऊन जा घेऊन जा. अबे ले का जबऱ्या, त्या गाडीत म्हणलं पेट्रोल वेट्रोल टाकतो ले का? हा माया बी पेट्रोल टाकशील नाही ना, अशीच गाडी घेऊन जाशील. पेट्रोल टाकतो म्हणलं गाडीत.
अहो मोठे पाटील, तुम्ही काय टेन्शन घेता हो? हा 1 लिटर टाकतो म्हणलं, हा 100चं नाही तर 150 रुपयात टाकून देईन म्हणलं गाडीमध्ये पेट्रोल, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. चालतं म्हणलं लाईन पाटील मग.
ठीक आहे म्हणलं जबरू, जा लवकर.
अरे बाबा जबरू, कुठं चालला म्हणलं गाडी घेऊन? बाय मी मस्त तयारी वारी करून चालला मी, कोट वोट घालून. काय आहे का म्हणलं प्लॅनिंग? पोरगी पोरगी पाहायला चालला का म्हणलं? अबे लेका झुमरी आहे, मले का तू का चिडू राहिला का बे, का माईवाली मजाक उडू राहिला बे? हा तू आला लग्न झालाय म्हणून माईवाली का मजाक उडू राहिला का म्हणलं तू? लेका पोरगी पाहिले का एकटाच जाते का बे पोरग? हा माया गाडीवर म्हणलं कोणी दिसू राहिला का तुला सोबती? नाही, मी एकटाच चाललो आहे ना, का पोरगी पाहायला चाललो आहे का मी? मला लय शहाणा बनला आहे का बे लेका टकल्या? अबे लेका जबऱ्या, मी तुला नाही चिडू राहिला रे बाबा, मला असं वाटलं बा का तुझं लग्न व्हायचं आहे ना, आता लग्न सराई चालू झालंय का नाही, पोरगी पोरगी पाय ना, तर बा चालले असं म्हटलं बा दोघं तिघं जण, म्हणून म्हणलं तुला म्हणलं बा कोटवर घालून आहे त्या पोरगी पाहायला चालला का तुला का शिरस होऊन जात का कवाई? अबे पण लेका झुमरे एकटा जाते का बे पोरगी पाहिले? मला काही काम असेल तेव्हाच चाललो आहे ना लेका. अबे जाऊ दे ना मी लेका जबऱ्या, काय एका गोष्टीला लेका तुम्ही एवढे लेका नांदा लावत राहता. जाऊ द्या जाऊ द्या, जे झालं ते झालं, जाऊ दे. कुठे चालला म्हणलं तू गाडी घेऊन? हे तर लाईनी पाटलाची गाडी दिसू राहिली आहे. अबे लेका मारत्या, माझ्या घरच्या बुडग्याची म्हणलं पहाटेच्या 3 वाजेपासून तब्येत खराब झाली आहे, तर माझ्या घरचं बुडगं म्हणते तालुक्यामध्ये जा न ते गोळ्या आण म्हणते माझ्यासाठी, म्हणून गोळ्या आणायला चाललो मी. अबे लेका जबऱ्या, त्या गोळ्या आणण्यासाठी तू तालुक्यामध्ये चाललाय, त्याच्यापेक्षा म्हणलं ऑटो स्पेशल करता आणि तुझ्या घरच्या बुडग्याला म्हणलं त्या ऑटोमध्ये टाकता आणि दवाखान्यात घेऊन जाता, हा त्या गोळ्या आणायला काय जाता बे? अबे लेका मारते, आता तूच राहिला होता का मला ज्ञान द्यायसाठी? सगळ्यांना झालं म्हणलं ज्ञान देऊन, आता तूच राहिला होता वाटते. मग आम्ही माझ्या घरच्या बुटग्याला मी दवाखान्यात चालण्याचं नसन म्हटलं असन का? हा 10 वेळा म्हटलं म्हणलं चाल दवाखान्यात चाल दवाखान्यात, माझ्या घरचं बुटकं मानतच नाही. हा जा म्हणते गोळ्या आणून घे म्हणते, म्हणून गोळ्या आणायला चाललो आहे.
हो बेले का जबरा, येऊ का म्हणलं तुझ्यासोबत सोबतीला? कोणी हाय ते नाही म्हणलं गाडीवर, येऊन जातो म्हणलं आम्ही दोघं जण. टिबल सीट चालले जाऊ गाडीवर. हा काम तर आहे नाही म्हणलं. हा येऊ का? चला ना म्हणलं दोघं जण चला ना गाडीवर. हा काम तर आहे नाही म्हणलं. आलो शिरू राहिले तुम्ही या बंडीवर बसून. चला लवकर येऊन जाऊ म्हणलं घुमत घुमत अर्ध्या एका घंट्यात. चला बसा, चला मारती, चला लवकर झुमर, चला चला. जबरू येतो रे बाबा, पण पेट्रोल आहे ना म्हणलं गाडीमध्ये, नाही तर मागच्यासारखी गंमत होईल. अर्ध्या दूर गेलो ना गाडीतलं पेट्रोल खतम झालं. म्हणून म्हणलं लाईने पाटलाची ते गाडीतली म्हणलं टँकी म्हणलं चेक केली का, पेट्रोल आहे काय? अबे लेका मारत्या, हमेशा हमेशा होती का बी तशी गडबड, एखादी वेळा खतम होऊन जाते पेट्रोल. आता म्हणलं लाईने पाटलाच्या टँकीमध्ये 4-5 लिटर पेट्रोल आहे, आता काही खतम होत नाही. चला म्हणलं लवकर, बस रे झुमर, बस बेले का मारत्या, बस लवकर चला. अबे कायले थांबवली जबरू गाडी, चालू दे ना. काही झाला का गाडीले? अबे लेका मारत्या, गाडीचा चक्का पंक्चर झाला म्हटलं. चक्का पंक्चर झाला? माय बी या लाईने पाटलाच्या गाडीमध्ये काही ना काही होतच राहते बाबा. मांग आलो होतो तर पेट्रोल खतम झालं, आता आलो तर आता चक्का पंक्चर झाला. माय बी आज बी पैदलच झाला का काय? कसं पाहिलं का जबरो, माय बी आज म्हणलं 3 किलोमीटर पैदल जा लागते का म्हणलं तालुक्यापर्यंत. माय बी आज मी नाहीत म्हणलं पैदल. माय बी त्या दिवशी म्हणलं मायावर पाय दुखून गेले होते, आज नाही पैदल. अबे झुम्मर मारती, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. ह्या रोडवर म्हणलं समोरच म्हणलं पंक्चरचं दुकान आहे, इथं म्हणलं 500 मीटर जा लागते समोर फक्त गाडी चालवत. हा पैदल पैदल घेऊन जाऊ म्हणलं 500 मीटर धकवत धकवत. हा हा चला ना 500 मीटर. अबे लेका जबरू, 500 मीटर म्हणजे अर्धा किलोमीटर होते ना बे. माय बी आमच्यानं चालणं नाही होत बा म्हणलं तेवढ्या दूरपर्यंत. माय बी तू म्हणलं ते गाडी म्हणलं घेऊन जा, आम्ही येतो म्हणलं मागून, ते धकवत फकत नाही म्हणलं आम्ही गाडी. अबे लेका मारत्या, थोडं तर दूर धक्का लागते बे लेका 500 मीटर. हा दोघं मिळून धकून द्या, मी हंडेल धरतो, तुम्ही मागून धकवा म्हणलं गाडीले. हा धकवता ना? ठीक आहे म्हणलं जबरो, धकवतो म्हणलं आम्ही गाडी. हा गे लवकर चल. अरे भाऊ, गाडी म्हणलं पंक्चर झाली आहे, जोडून भेटेल का चक्का गाडीचा?
काय भाऊ, हा हे पंक्चरचं दुकान होय तर पंक्चर जोडून भेटणार नाही का तुम्हाला? किराणाचं दुकान दिसू राहिलं का तुम्हाला? का किराणा भेटेन इथं? हो पंक्चर जोडून भेटते. असं बोला म्हणलं तुम्हाला कोणता चक्का पंक्चर जोडायचा आहे?
पुढचा चक्का जोडायचा आहे म्हणलं पंक्चर. किती वेळ लागेल म्हणलं पंक्चर जोडाले?
ते काय म्हटलं भाऊ, तुम्ही आताच आले बाबा आणि काय तुम्ही म्हणून राहिले किती वेळ लागन म्हणता? हा 2 मिनिटं झाले नाही तुम्ही आले तर किती वेळ लागन म्हणता? लागन म्हणलं अर्धा घंटा लागन.
ठीक आहे म्हणलं भाऊ, येतो म्हणलं अर्ध्या घंट्यात. अर्ध्या घंट्यात म्हणलं गाडीचा पंक्चर जोडून ठेवू जा. आम्ही येतो म्हणलं, इथं म्हणलं आसपास एक गाव आहे, तिथून म्हणलं पाणी वाणी पिऊन येतो, तर तुम्ही म्हणलं अर्ध्या घंट्यात पंक्चर जोडून ठेवा. ठीक आहे ना?
हो ठीक आहे म्हटलं भाऊ, तुम्ही म्हणलं त्या जवळच्या गावामध्ये मस्त पाणी वाणी पिऊन या म्हणलं दुकानावरून. हा जा लवकर, ठेवतो म्हणलं पंक्चर जोडून, जा लवकर तुम्ही.
झुम्मर मारते आता इथं अर्धा घंटा बसण्यापेक्षा हा आता अर्धा घंटा लागते म्हणजे पंक्चर जोडाले, तर आपण येऊ म्हणलं त्या साईडच्या गावामधून. हा ते पाणी वाणी पिऊन घेऊ, तिकडे एखादी दुकान असेल तर न टाइमपास बी होते. हा त्यामध्ये म्हणलं पंक्चर जोडून होऊन जाते गाडीचा. चालता का? चाल ना म्हणलं जबरू, इथं काय करता टाइमपास करून. हा येऊ म्हणलं पाणी वाणी, मला बी ताण लागून गेली आहे जोरसे. चाल लवकर, चाल रे झुम्मर, चला सगळे.
भाऊ, मी म्हणतो मायवाले पैसे तुम्ही चांगल्या रीतीने देऊन द्या म्हणलं. जे तुम्ही मायापासून व्याजानं पैसे घेतले होते 5000 रुपये एका महिन्यासाठी, ते चांगल्या रीतीने देऊन द्या. नाही तर तुमच्या घरच्या बकऱ्या, बोकडे बोकडे, बकऱ्याचे पिले बिले आहे ना, सगळे घेऊन जाईन म्हणलं, मार्केटमध्ये विकीन ना पैसे काढून घेईन. सांगा लवकर, द्यायचे आहे का तुम्हाला 5000 रुपये मायवाले? अहो भाऊ, आता आमच्यापाशी नाही आहे म्हणलं 5000 रुपये, तर तुम्हाला कुठून देऊ? आता आम्ही म्हणलं दोघंच बुटाबुटी राहतो, तर आता हाय नाही आमच्याकडे पैसे, तर आता तुम्हाला कुठून द्याव? अरे तर मग घेतले काय नाही म्हणलं भाऊ? हा, काय म्हणे 5000 रुपये एका महिन्यासाठी पाहिजे म्हणे. हा, एका महिन्याच्या पहिलेच तुमचे पैसे परत देईन म्हणे. आता काय झालं म्हणलं, तुम्ही पैसे आहे नाही म्हणता, तर याच्यातले म्हणलं बकऱ्या घेऊन जा तुम्ही. हा, मला काही करायचं नाही.
अहो साहेब, हा पैसे नाही आहे 5000 रुपये, तर काय करावं आता आम्ही? हा दिन दिन म्हणलं तुमचे एका महिन्यात पैसे. हा दिन म्हणलं पुढच्या महिन्यात, आता नाही आहे ना.
ठीक आहे, तुम्ही काय असे मानणार नाही. पैसे नाही आहे ना, पैसे घ्यायच्या वक्ती चांगलं वाटलं आणि पैसे द्यायच्या वक्ती म्हणलं काहून म्हणलं मागा मागा. ठीक आहे, ठीक आहे, पैसे नाही आहे ना. बे बुरांड्या, बुरांड्या, उचल म्हणलं त्या बकऱ्या उचल, बोकडे उचल आणि चाल म्हणलं मार्केटमध्ये घेऊन. बुरांड्या, ऐकायला आलं का?
हो म्हटलं मालक, आलं म्हटलं ऐकाले. या सगळ्याच्या सगळ्या बकऱ्या बोकडे सगळे मला मार्केटमध्ये घेऊन जाऊ आपण, विकून टाकू. हा घेऊ का, उचलू का येले?
अबे का बुरांड्या, उचलाचं नाही तर का आता कोणाची वाट पाहायची आहे का इथं? या बोकड्या उचल म्हणलं, दाढीवाला या कायावाला, ते दोन म्हणलं बकऱ्या उचल, ते दोन पिले उचल म्हणलं बकऱ्याचे, चाल लवकर मार्केटमध्ये घेऊन.
ठीक आहे म्हटलं मालक, उचलतो. अरे काय वय म्हटलं भाऊ, काय झालं? हा कायचा कला वय बाबा?
अरे तुम्ही कोण? हा, तुम्ही कोण म्हणलं विचारणार आहे? कायचा कल्ला होय, काय होय, तुम्ही कोण?
अरे भाऊ, आता आम्ही कोणी राव म्हटलं. हा काय झालं एवढं सांगा फक्त तुम्ही. कोण हो काकाजी, काय झालं म्हटलं? हो काकू, काय झालं?
अरे काही नाही म्हणलं पोरा, ते म्हणलं ह्या भाऊपासून 5000 रुपये घेतले होते एका महिन्यासाठी मागच्या महिन्यात, तर आता आमच्यापाशी काही 5000 रुपये आहे नाही, तर हे भाऊ म्हणलं पैसे मागासाठी आले. आता आता आमच्यानं देणं काही होऊन नाही राहिले आहे. तर भाऊ म्हणते बकऱ्या हे बोकडे बोकडे सगळे घेऊन जातो म्हणते घरी, मग आता कसं करावं?
अरे काऊन म्हणलं भाऊ, कायले म्हणलं त्या बुडाबुडीले त्रास देऊ राहिले तुम्ही? हा त्याची वय पाहणं, काय त्रास द्यायचा तुम्ही 5000 रुपयासाठी? हा आता तुम्ही म्हणलं लाखात घेणारे माणसं आहे, 5000 रुपये तुम्हाला काही जास्त उरायले आहे का? राहू द्या ना एक महिना अजून.
अरे भाऊ, तुले जर एवढी दया येऊ राहिली आहे म्हणलं ह्या यायच्यावर, हा बुडाबुडीवर, तर तू दे ना म्हणलं 5000 रुपये मायवाले. हा, देऊ राहिला का 5000 रुपये?
ठीक आहे म्हटलं भाऊ, कल्ला काही करू नको, देतो म्हणलं 5000 रुपये. हा काकाजी, मी काय म्हणतो, ह्या भाऊचे 5000 रुपये आहे ना, तर तुम्ही एक काम करा, आम्हाला म्हणलं एक बोकड्या देऊन द्या म्हणलं काय वाला. हा तुम्हाला म्हणलं 7000 रुपये देतो मी. किती? 7000 रुपये. ह्या भाऊचे 5000 रुपये देऊन द्या न 2000 रुपये म्हणलं तो तुम्ही तुमच्याकडे ठेवून द्या. हा चालन का म्हणलं, ह्या बोकड्या घेऊन जाऊ का घरी?
ठीक आहे म्हणलं पोरा, नाहीतर या म्हणलं भाऊ बोकड्या न्यूज राहिला होता, तर तू एक काम कर ना, 5000 रुपये ह्या भाऊची देऊन दे, 2000 रुपये आता मला भेटू राहिले, 7000 रुपये घेऊन जा म्हणलं बोकड्या. हा मला फायदा, त्या भाऊचे 5000 रुपये देणं होऊन जाते. हा ठीक आहे, ठीक आहे, घेऊन जा म्हणलं बोकड्या.
ठीक आहे काकाजी, ह्या बोकड्या घेऊन जातो म्हणलं ना, तुम्हाला 7000 रुपये देतो. हा आणि थांबा एक मिनिट.
अबे लगा झबऱ्या, का करतो बे बोकड्याचं एवढ्या मोठ्या? हा काय करतो म्हणलं? लेका लेका 7000 रुपये तू इथं मला येले देऊ राहिला आणि बोकड्या नेऊ राहिला मला घरी. काय करशील बोकड्याचा? अबे लेका झुमऱ्या, माय त्या बोकड्याचं करण का? गावामध्ये घेऊन जाऊ ना कापून टाकू म्हणलं त्या बोकड्याले. कधी का पोसायला निवडवलो आपण? हा कापालीच निवडवलं म्हणलं गावामध्ये. उद्या म्हणलं कटाई करून टाकू त्याची. ठीक आहे? हो लेका झबऱ्या, हा, चांगला उपाय आहे म्हणलं. हा मी बी म्हणलं 2 महिन्यापासून मटण काही खायला नाही भेटलं म्हणलं बोकड्याचं. हा घेऊन घे म्हणलं बोकड्या. उद्या म्हणलं कटाई करून टाकू त्या बोकड्याचे. न गावामध्ये म्हणलं लोकाले खाले भेटून जाते न पैसे घेऊन जाते म्हणलं त्याचे. ठीक आहे हो, घेऊन घे घेऊन घे.
देणार रे बा भाऊ, 5000 रुपये देतो म्हणे तू. दे ना मग, आम्हाला वेळ होऊ राहिलाय ना, तिकडे जायचं अजून मार्केटमध्ये. तिकडे म्हणलं आम्हाला ते घ्यायचे आणि बाबा पैसे लोकांपासून. दे ना लवकर.
हो तर भाऊ, इथं का बाहेर पैसे देणार आहे भाऊ तुम्हाला? हा अंदर चला, अंदर चला हो काकाजी, अंदर चला म्हणलं. पाणी वाणी पाजा मस्त, चहा व्या मांडा म्हणलं आमच्यासाठी. न देतो म्हणलं तुम्हाला 7000 रुपये. ह्या भाऊचे 5000 रुपये देऊन देता, 2000 तुम्ही ठेवून देता. चला म्हणलं पाणी वाणी पाजा, चहा व्या पाजा म्हणलं मस्त. हा चला लवकर अंदर.
काय म्हणलं पोरा, या म्हणलं पाणी वाणी प्या, चहा व्या मांडतो म्हणलं तुमच्यासाठी. हा या या अंदर या. अरे काऊन का शांताराम भाऊ, तू आज फवारणी मारू राहिला होता ना वावरात, मग काऊन आज तू घरी दिसू राहिला मग मले? अगा देवलाल भाऊ, ते फवारणी मारासाठी त्या झबऱ्याला सांगितलं होतं ना, मग आम्ही ते पोट्ट कुठं गेलं आणि कशी चाट दिली तर मला माहीतच नाही. मग राहिली म्हणलं फवारणी मारायची, कुठं गेलं ना कुठं नाही तर लेकाचं पोट्ट. शांताराम भाऊ, झबरू तर म्हणलं ते तालुक्यामध्ये गेला म्हणलं ते डेनीबुड्यासाठी औषध आणण्यासाठी. काय गोष्ट करता म्हणलं मोठे पाटील, औषध आणण्यासाठी डेनीबुड्यासाठी? काय झालं म्हणलं डेनीबुड्याले? शांताराम भाऊ, तेवढं तर मलाही माहीत नाही, पण झबरू सांगत होता का डेनी बुड्याले बुवा पहाटेच्या 3 वाजेपासून ते हिवताप, हातपाय दुखणं, डोकं दुखणं म्हणलं हे चालू झालं म्हणे. हा म्हणून तो मेडिकलमध्ये गेला म्हणलं तालुक्यामध्ये औषध आणण्यासाठी. अहो पण मोठे पाटील, जायचं होतं तर मला तर सांगायला पाहिजे होतं एक शब्द का बाबा मी तालुक्यामध्ये ते औषध आणण्यासाठी चाललो बाबा डेनी बुड्यासाठी. हा तर मी काही नाही म्हणले असतं का त्याले? पोट्यानं म्हणलं बिना सांगून म्हणलं मला चालली गेला चट मारून. हा फवारणी राहिली म्हणलं तिथं तशीच. अबे लेका जबरे, कुठं गेलता बे? हा लेका फवारणी मारून दे म्हणलं तर लेका चाट देऊन दिली का बे मले?
शांताराम काका, आता टायमावर म्हणलं माझ्या घरच्या बुडग्याची तब्येत खराब झाली तर मी काय करू? हा मला जा लागलं म्हणलं मेडिकलमध्ये ते औषध आणण्यासाठी, म्हणून म्हणलं ते फवारणी मारायचं राहिले म्हणलं तू आली.
अबे लेका झबऱ्या, काय घेऊन आला बे गाडीसोबत? हा बोकड्या? मग बी का बोकड्या घ्यायला गेला होता का बे तू? का औषध घ्यायला गेला होता लेका?
शांताराम काका, एका बुडाबुडीनं एका शावकाराकडून म्हणलं पैसे घेतले होते. तो शावकार म्हणलं त्याले पैसे मागासाठी आला, तर त्या बिचाऱ्या त्या बुडाबुडीकडे काही पैसे होते नाही. तर काय करावं म्हणलं, तर तो शावकार म्हणे तुमचे बकऱ्या आणि ते बोकडेच घेऊन जातो म्हणे. मी म्हणलं बा एवढे मोठे बोकडे ना बकऱ्या म्हणलं 5000 रुपयासाठी, नाही नाही असं नाही करावं म्हणलं. त्याच्यापेक्षा म्हणलं मी ना 7000 रुपये दिले, न्या बोकड्या घेऊन आलो.
अबे ते लेका झबऱ्या, तू काय करतो बे या बोकड्याचं? हा कायले आणला लेका एवढा मोठा बोकड्या दाढीचा?
शांताराम काका येले म्हणलं तरी जबऱ्याले 7000 रुपये दिलेले का आणि या बोकड्याचं काय करशील तू गावामध्ये नेऊन? तर ह्या म्हणे बा कापतो म्हणे बा याले गावामध्ये नेऊन. आता माहित नाही कवा कापते ना कवा नाही तर.
हो बे जबरू, बोकड्या कापता?
शांताराम काका आता त्या बोकड्याला का पोसाले आणलं बाबा मी ना घरी, हा कटाई करायसाठीच आणलाय. तर उद्या मला ते बोकड्याच्या मटणाची लिस्ट करून टाकी म्हणलं गावामध्ये, कोणा कोणाला पाहिजे किती पाहिजे ते मला सांगून देता म्हणलं उद्या. हा ना परवाच्या दिवशी म्हणलं कापतो म्हणलं त्याले.
अबे लेका जबरे, आता तू उद्या म्हणलं त्या मटणाची लिस्ट बनवशील, परवाच्या दिवशी म्हणलं कापशील, त्याच्यापेक्षा म्हणलं एका दिवशी उडून टाक ना बे बार. हा उद्याच म्हणलं मटणाची लिस्ट बी बनवून टाक बोकड्याच्या, न उद्याच म्हणलं बोकड्याचं मटण बी करून टाक, काप करून म्हणलं खतम. हो बे लेका जबरो, काय म्हणलं 2 दिवस घेतं बे, उद्याच म्हणलं त्या बोकड्याच्या मटणाची लिस्ट बनवून टाक म्हणलं, कोणाकोणाला किती पाहिजे तर, न उद्याच म्हणलं कापून टाक म्हणलं बोकड्या. हा जमणार नाही का असं?
ठीक आहे ना शांताराम काका, तसंही जमते. उद्याच म्हणलं ते बोकड्याच्या मटणाची लिस्ट करून टाकतो, कोणाला किती पाहिजे, हा अर्धा किलो 1 किलो, तर तसं म्हणलं ते लिस्टमध्ये लिहून टाकीन न उद्याच म्हणलं बोकड्याचं मटण करून टाकीन म्हणलं, कापून टाकीन म्हणलं या बोकड्याले.
हो तसंच कर म्हणलं जबरो. तर मी काय म्हणतो, आता काही सांगत नाही म्हणलं, आता घरी जातो न शांतीला विचारीन किती मटण लागते म्हणून. हा तिला सांगा लागेल ना सगळं.
ठीक आहे शांताराम काका, येऊन जाईन म्हणलं घराकडे. मोठे पाटील देवलाल काका तुम्हाला की हा इथं सांगून द्या ना का घराकडे या लागन.
अबे लेका जबरू, आता इथं काय सांगू तुले? हा? आता मटणाची लिस्ट म्हणलं तू उद्या बनवून राहिला आहे ना, आता लाईन पाटलाला विचारायला लागेल ना किती खाते ना किती नाही, तर घराकडे शिवून जाजून तू. आता काय नाही म्हणलं इथं सांगत बसू, घराकडे शेजो.
ठीक आहे मोठे पाटील, घराकडे येऊन जाईन म्हणलं. देवलाल काका तू या घराकडे येऊन जाईन म्हणलं उद्या, ठीक आहे ना? चालतो मग.
ठीक आहे जबरू, जा ना त्या बोकड्याला म्हणलं चांगला खाऊ पिऊ घाल म्हणलं घरी नेऊन. हा चांगला चारा टाक, पाणी पाज. हा तो बिचारायचं आजचा दिवस आहे, उद्या म्हणलं तो काही राहत नाही, उद्या त्याची कटाईच आहे. ठीक आहे ना, चांगला खाऊ पिऊ घाल.
काय शांताराम काका, मस्त म्हणलं त्या बोकड्याला आजचे दिवस म्हणलं खाऊ पिऊ घालतो चांगला. हा उद्या म्हणतं चांगला म्हणलं वजन होऊन जाते म्हणलं त्याचं. हा ठीक आहे ठीक आहे,
जा आता लवकर.
आबेले का झबरू, का झालं बे बुडेले? हा बुडा तर मस्त झोपून आहे म्हटलं, गेला तर नाही वरता, या श्वासीने घेऊन राहिला म्हटलं, आवाज दे बरं. आबेले का मारत्या, एवढ्या लवकर मारते का बाबा माया आपाले? हा झोपलाय म्हटलं, झोपलाय, आवाज देतो आता थांब. आपा, ओ आपा, आपा. आबेले का झबरू, एवढा आवाज देऊन तुझ्या घरचा बुडा म्हणलं डेनी बुडा उठलाच नाही. हा कोण बे? हा पाय बरं दिला हालून पाय बरं, एक वेळ आवाज देऊन बा नाही तर. आपा, ओ आपा, माय बिन काही झालं का रे बा बुडेले? हा औषध आणत पण गेला तर नाही वरत. आपा, ओ आपा.
<coughs> अबे लेका जबरू, किती वेळचा गेला अबे तू? हा आणली का औषध?
हो आणले म्हणलं आपा, माय तुले 10 मिनिटापासून आवाज देऊ राहिलो आहे. हा आम्हाला वाटलं बाबा गेला तर नाही. हा तू काही जातं का म्हणलं लवकर? हा हो, आणली म्हणलं औषध, हे काय जीव औषध आणली म्हणलं पन्नीमध्ये.
हे काय आणलं बेले का जबऱ्या? हा, कायले आणला म्हणलं या बोकड्या? हो बे, कायले आणला बोकड्या?
आपा, आता हे लंबी स्टोरी आहे म्हटलं, तुम्हाला सांगत बसलो तर एक घंटा लागन. हा, त्याच्यापेक्षा म्हणलं तुम्ही हे औषध घ्या, औषध म्हणलं खा म्हणलं आणि मस्त आरामशीर झोपा. हे तुम्हाला उद्या सांगतो म्हणलं बोकड्या कसा आणला आणि का आणला, तर हे औषध घ्या आणि खा म्हणलं.
ठीक आहे, ते म्हणलं अंदर घेऊन जा, ते खातो म्हणलं मी ते गरम पाणी करून. हा, जा अंदर ठेवून दे म्हणलं ते औषधची पन्नी, तू बोकड्याला घेऊन जा म्हणलं अंदर. उद्या सांगतो म्हणलं का कायले आणला तो बोकड्या तर.
ठीक आहे, हे औषध अंदरच ठेवतो. हा ना, बरोबर घेजा म्हणलं त्या गरम पाण्यासोबत औषध, नाही तर म्हणलं ते थंड पाण्यासोबत घ्या, नवीन फालतू म्हणलं तुम्हाला आराम पडणार नाही. ते डोकं दुखणं तुमचं, हिवताप, ते म्हणलं सर्दी खोकला हातपाय दुखणं, हे आरामच पडला पाहिजे औषध ना. ठीक आहे ना?
हो, बरोबर घेतो, ठेवू म्हणलं ते अंदर ठेवू.
मित्रांनो, उद्या म्हणलं बोकड्या आहे म्हणलं आपला कापणं, उद्या कटाय आहे म्हणलं बोकड्याची. कोणाला किती मटण लागते बोकड्याचं तर बरोबर सांगून देजा. ठीक आहे, लिस्ट बी बनवतो म्हणलं उद्या बोकड्याची किती लागते कोणाला, तर उद्याच म्हणलं बोकड्या कटाय म्हणलं, उद्याच म्हणलं बोकड्याचं मटण बी भेटणार आहे तुम्हाला. ठीक आहे, तर उद्याच म्हणलं लिस्टमध्ये सांगून देजा तुम्हाला किती लागते तर. तर सांगा मला आजचा व्हिडिओ कसा काय वाटला तुम्हाला. चांगला वाटला असेल तर चॅनलला मला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहते. तर उद्या म्हणलं बोकड्याच्या मटणाचा व्हिडिओ होणार आहे, ठीक आहे ना, पाहायला विसरायचं नाही. तेव्हापर्यंत म्हणलं नमस्कार.